श्रावण महिन्याचा आज दुसरा सोमवार असल्याने वेरूळ येथील बारावे ज्योतिर्लिंग घृणेश्वरचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार असून शिवाचं दर्शन व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. छत्रपती संभाजीनगर वेरूळ येथील घृणेश्वर मंदिरात सुद्धा शिवाचं दर्शन व्हावे म्हणून गर्दी पाहायला मिळाली. देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचं ज्योतिर्लिंग छत्रपती संभाजीनगर वेरूळ येथील घृणेश्वर आहे. याची जलधारा पूर्व दिशेला असल्याने पूर्ण प्रदक्षिणा होते. घृणेश्वरच्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यावर बारा ज्योतिर्लिंगांचे पुण्य लाभते अशी भावना आहे. त्यामुळे आज पहाटेपासूनच या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. तर देशभरातून भाविकांची घृणेश्वरच्या दर्शनासाठी गर्दी होत आहे. एस सी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.
या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपले पाच ज्योतिर्लिंग आहेत आणि हे पाचवं ज्योतिर्लिंग आहे. पाचवं ज्योतिर्लिंग भारतातलं बारावं ज्योतिर्लिंग आहे. बाकी अकरा ज्योतिर्लिंग उत्तराभिमुख आहे आणि हे ज्योतिर्लिंग असं आहे, हे पूर्व पूर्वाभिमुख आहे. अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. पन्नास हजारापेक्षा अधिक गर्दी जमा आहे. रात्रीपासून तर लोक रांगेत आहेत आणि रात्री बारा वाजेपासून रांग लागायला गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. बारा वाजेपासून सारखी ओघ चालू आहे. पूर्वा पूर्वाभिमुख हे आपण जी बारा ज्योतिर्लिंग मानतो, आपण जी बारा ज्योतिर्लिंग मानतो त्या बारा ज्यो बारा ज्योतिर्लिंगातलं हे शेवटचं ज्योतिर्लिंग बारावं. आता तेरावं ज्योतिर्लिंग होणार नाही म्हणून या ठिकाणी ज्योतिर्लिंगाची पूर्णता झालेली आहे आणि पूर्णता ही या ठिकाणी जी जलवाहिनी आहे.
दरवर्षीप्रमाणे श्रावण मासामधील आज दुसरा सोमवार असून सोमप्रदोष आलेला आहे, त्यामुळे खूप गर्दी होण्याची संभावना आहे. देवस्थान ट्रस्टतर्फे भाविकांना ज्या बॅरिकेटिंग्स केलेल्या आहेत त्यामध्ये पाण्याची सुविधा तसेच फलाहार वगैरे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि संध्याकाळी महाप्रसाद आणि महाभंडाऱ्याचा कार्यक्रम आहे.